करडाचे संगोपन आणि वाढ नियोजन ह्या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज करडांचा 20वा दिवस. तर 20व्या दिवशी आपण त्या करडांचं जंतनाशक करणार आहे. तर जंतनाशकमध्ये आपण त्यांना अल्बोमार हे औषध देणार आहे. ह्याच्यामध्ये अल्बेंडाझोल हा घटक आहे. गाभण शेळ्यांना सेफ नाही. ह्या अल्बोमारचं प्रमाण आहे 10 किलोला 2 ते 3 ml प्रमाण आहे. हे जे आपण जंतनाशक करतो हे उपाशी पोटी करडांना देणं गरजेचं आहे. गाभण शेळ्यांना तुम्ही निर्जान हे जंतनाशक देऊ शकता. जंतनाशक केल्यानंतर 2 ते 3 तासानंतर त्या करडांना तुम्ही दूध पाजणं गरजेचं आहे. करडं स्ट्रॉंग असतील, कोणता आजार नसेल तरच त्यांना 20व्या दिवशी जंतनाशक करा. करडांना आजार असेल, वीक असतील तर 20व्या दिवशी करू नका. 30 दिवस 40 दिवस झाल्यानंतर तुम्ही त्यांचं जंतनाशक करू शकता. कारण जंतनाशक हे टायमाला करणं खूप महत्त्वाचं आहे. लहान करडांना जंताचा अटॅक खूप जास्त प्रमाणात होत असतो. मग त्यांना जुलाब होणं, वजन कमी होणं असा प्रकार लक्षणं दिसून येतात. तर त्यासाठी तुम्ही 20व्या दिवशी जंतनाशक करा. निश्चित खूप चांगला जबरदस्त रिझल्ट तुम्हाला दिसून येतोय. आपण हे औषध एक 3 ml प्रत्येक करडाला पाजलेलं आहे. तर तुम्ही हे जंतनाशक करू शकता, जबरदस्त रिझल्ट मिळतोय. हे अल्बोमार हे जंतनाशक आहे, सगळ्या जंताचा नायनाट करतं. जसं की राऊंड वर्म आहेत, रिंग वर्म आहे, टेप वर्म आहे, ह्या सगळ्याचा नायनाट करतं. तर तुम्हीही त्यांचं जंतनाशक करा, तुम्हाला एक खूप जबरदस्त रिझल्ट मिळेल. उपाशीपोटी जंतनाशक करणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. हे जंतनाशक जे तुम्ही देता हे करडाचं वजन बघून तुम्ही देणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला ट्रेनिंग घ्यायची असेल तर खाली जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती.